अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. आज आहे आपली चैत्र महिन्यातली पौर्णिमा. या पौर्णिमेला बघा आपण अनेक सेवा करत असतो, अनेक उपाय देखील करत असतो. त्यासोबतच बघा ही चैत्रपोर्णिमा आहे म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवतेचा कुळाचार देखील करायचा आहे. त्यासोबतच हनुमान जयंती देखील आहे. म्हणजे किती मोठा दिवस आहे आजचा आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. आता चैत्रपोर्णिमा आहे, त्यासोबतच बघा आपण देवीचा कुळाचार देखील करणार आहोत. काहींनी केलाही असेल, काहींचा करायचा बाकी असेल, तर जर ज्यांना माहिती नाही कुळाचार म्हणजे काय, कसा करायचा, तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. परंतु आजच्या दिवशी ही सेवा अजिबात चुकवू नका, कारण की बघा आपण सगळ्यांची सेवा केली परंतु आपल्या कुलदेवीचीच सेवा नाही केली, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्या कुळाच्या रक्षण करणाऱ्या देवीचा आज कुळाचार हा झालाच पाहिजे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने का असेना, परंतु आज आपण आपल्या कुलदेवतेचा कुळाचार हा केलाच पाहिजे. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेला जो आहे, जी पद्धत सांगितलेली आहे ती अतिशय सोपी आहे, म्हणून व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या कुलदेवतेचा कुळाचार आज संध्याकाळपर्यंत नक्की करा. त्यासोबतच हनुमान जयंती आहे, ती कशी साजरा करणार त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. आता चैत्रपोर्णिमा आहे तर बघा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो. तर ते उपाय का करत असतो, कारण की पौर्णिमेचा दिवस हा अतिशय मोठा असतो. परंतु बऱ्याच वेळेस काय होतं की आपण खूप सेवा करतो, खूप काही गोष्टी करतो, तरीही आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असतात. घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतं. म्हणजे एखाद्या व्यक्ती आजारपणातून बरी झाली की दुसऱ्या लगेच आजारी पडत असतो, काहीतरी वेगळं आजारपण जाणवतं, काहीतरी ते आजारपण बरं झालं की पुन्हा दुसऱ्या व्यक्ती आजारी पडतात. म्हणजे एक ना एक आपल्याला अडचण येतच राहते. त्यासोबतच यामुळे चिडचिड होते, घरामध्ये भांडणं होत असतात, काही गोष्टींवरनं नेहमी कटकट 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 चालूच असते. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी करतोय पण तरीसुद्धा कुठे ना कुठे म्हणजे घरामध्ये एक नकारात्मक शक्ती दिसून येते. घर आपल्याला काय होतं की नेहमी आपल्याला घराच्या बाहेर राहूशी वाटतं, आपल्या घरामध्ये येऊशीच वाटत नाही, घरात जाऊच नको. जी व्यक्ती कामाला जाते ना त्याला असं वाटतं की मी घरी जायलाच नको, कारण की घरामध्ये जी ही ज्या घरामध्ये जी काही नकारात्मक गोष्टी असते ना, या गोष्टी आपल्याला आपल्या घरापासून लांब ठेवत असतात, त्या आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. मग या नकारात्मक शक्तींना बाहेर काढण्यासाठी आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी एक कापुराचा उपाय करायचा आहे. तर उपाय का करायचा ते मी तुम्हाला सांगितलं, आता कसा करायचा ते बघूया. या ठिकाणी बघा तुम्हाला एक भांडं घ्यायचंय. आता हा कापुराचा उपाय केव्हा करणार, संध्याकाळी तुम्ही जे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये दिवा अगरबत्ती लावतात त्यावेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. साधारण साडेसहा से सातमध्ये किंवा सात वाजता, सात साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर मग काय करायचं आहे, तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कापूर घ्यायचा आहे. कापूर कोणता घेणार, तर तुम्हाला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे.
कारण की आयुर्वेदामध्ये या भीमसेनी कापूराला अतिशय महत्त्व आहे, म्हणून दुसरा कोणताच कापूर घ्यायचा नाहीये, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. मग भीमसेनी कापूर तुमच्याकडे न नाही तर मग काय करणार? बघा, नसेल तरी जवळपासच्या दुकानातून थोडा महाग मिळतो, परंतु मग थोडा का असेना तो तुमच्याकडे असला पाहिजे आणि हा कापूर आपण आपल्या घरामध्ये नेहमीच ठेवला पाहिजे. बघा, या भीमसेनी कापुराचा एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे, एक किंवा दोन घ्या. ते तुकडा तुम्हाला म्हणजे तो भीमसेनी कापूर तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजेच तुम्हाला लवंग घ्यायचा आहे. लवंग काय करते बघा, लवंग तुम्हाला म्हणजे आपल्या घरामध्ये लवंगाचा जो धूर होतो, जो भीमसेनी कापूर आणि लवंगाचा जो धूर होतो ना, या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. लवंग तुम्ही आयुर्वेदात बघितलं असेल, याचे अनेक उपयोग आहे, परंतु लवंग काही ज्या गोष्टी असतात ना नकारात्मक, त्यांना बाहेर काढण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. आपण बाहेर जाताना सुद्धा एक किंवा दोन लवंग महत्त्वाच्या कामासाठी जाताना आपण आपल्या खिशात ठेवतो, का तर शास्त्रामध्ये त्याचं अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आज लवंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर कापुरासोबत तुम्हाला लवंग घ्यायचे आहे. लवंग किती किती घ्यायचे आहे तर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर पेटवल्यानंतर त्याच्यामध्ये या पाच लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि याचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये जे काही रूम्स आहेत त्या रूममध्ये सर्व रूम सर्व रूममध्ये तुम्हाला हा धूर पेटवायचा आहे. फक्त बाथरूमजवळ तुम्हाला ही गोष्ट न्यायची नाही आहे, कारण की बघा जिथे म्हणजे नकारात्मक गोष्टी जास्त असतात ना त्या ठिकाणी जे आपण देवाच्या काही गोष्टी करतो त्या न्यायच्या नसतात. मग जसं अगरबत्ती आपण बाथरूमजवळ ओवाळत नाही, दिवा नेत नाही, तसंच तुम्हाला हा कापूर पेटवलेला जो आहे, लवंग आहे, ते तिकडे न्यायचं नाही आहे. संपूर्ण घरामध्ये याचा धूर तुम्हाला द्यायचा आहे आणि मनामध्ये एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये अतोनात शक्ती आहे हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत तुम्हाला हा धूर संपूर्ण घरामध्ये न्यायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये धूर पेटवून झाल्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या उंबरठ्यापासून ही शक्ती बाहेर गेली पाहिजे आणि बाहेरची नकारात्मक शक्ती ही घरात यायला नको, म्हणून उंबरठ्यावर सुद्धा हे थोडा वेळ पेटत तसंच ठेवायचं आहे. ह्या हा जो कापुराचा उपाय आहे हा आपल्याला आज करायचा आहे. बघा, या हा उपाय केल्यानंतर लगेचच तुम्हाला तुमच्या घरामध्ये असं फ्रेश वाटायला लागतं, मनामध्ये एक वेगळाच उत्साह येतो आणि असं वाटतंय की घरातनं काहीतरी नकारात्मक गोष्ट बाहेर पडली हे आपल्याला स्वतःला सुद्धा जाणवतं आणि एक वेगळाच आपल्याला उत्साह येत असतो. आजारी व्यक्तींना सुद्धा खूप बरं वाटायला लागतं. तर ही हा जो उपाय आहे हा आपल्याला करायचा आहे. बघा, कितीही काहीही गोष्टी केल्या आणि तरीही फरक पडत नाही असं जर मनामध्ये ठेवलं आणि काही गोष्टी नाही केल्या तर त्या तशाच राहत असतात. म्हणून काही उपाय असतात, काही गोष्टी असतात त्या त्याच वेळेला केलेल्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर हा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.